नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपल्या सगळ्यांच्या घरी पोळ्या म्हणजे चपाती कधीतरी उरतातच, मग त्याची आपण फोडणीची पोळी किंवा लाडू करून ते संपवून टाकतो. आज आपण या शिळ्या पोळ्यांचा झटपट तयार होणारा प्रोटीनयुक्त ताजा नाश्ता कसा करायचा ते बघणार आहोत. चला बघूया. या 2 पोळ्या उरलेल्या होत्या, हे बघा शिळ्या आहेत तरी पण एकदम मऊ आहेत. कट न करता आधीच पोळीचा तुकडा होतोय. आज याचा आपण नेहमीपेक्षा वेगळा नाश्ता करणार आहोत. एका बाउलमध्ये घेऊया पाऊण वाटी बेसन पीठ, 2 चमचे तीळ, अर्धा चमचा ओवा घालूया. त्यानंतर कसुरी मेथी 1 चमचा, ही हातावर क्रश करून घालायची. कसुरी मेथीमुळे याला खूप छान चव येते, पण ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. 1 चमचा तिखट, मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये पाऊण वाटी पाणी घालूया. याला जेवढं बेसन पीठ घेऊ तेवढंच पाणी घालायचे, हे खूप घट्ट करायचं नाही. हे बघा अशी कन्सिस्टन्सी हवी. पोळ्या कट करून घ्यायच्या आहेत. पोळी इतकी खुसखुशीत आहे की कट करायच्या आधीच कट झाली आहे. पोळी अशी मधोमध कट करून घ्यायची. याचे असे 4 पीसेस करून घ्यायचे. याच्यामध्ये कट करून अजून छोटे पीस करू शकता. पोळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. यामध्ये पोळी बुडवून घ्यायची. हे बघा अगदी असा पातळ लेअर आला पाहिजे. ही तव्यावर ठेवायची. बेसन पीठ घातल्यामुळे याचा ताजा प्रोटीनयुक्त नाश्ता तयार होतो. अगदी पातळ लेअर असल्यामुळे हे भाजल्यानंतर छान कुरकुरीत होतं. काय होतं, पोळ्या जास्त उरल्या तर त्याची आपण फोडणीची पोळी करू शकतो, पण अशा 2च पोळ्या उरल्या तर अशा वेळी हा झटपट तयार होणारा नाश्ता करायचा. यावर कडेने तेल घालायचं आणि लो फ्लेमवर छान खरपूस भाजून घ्यायचं. सकाळी घाई गडबड असते त्यावेळी हा नाश्ता पटकन तयार होतो आणि खूप टेस्टी लागतो. करून बघा, घरात सगळ्यांना नक्की आवडेल.
एका बाजूने खरपूस भाजून झालेलं आहे, दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊया. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेली आहे. गॅस लो फ्लेमवर ठेवूनच हे भाजून घ्या, नाहीतर पोळी पटकन करपू शकते. दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस भाजून झालेली आहे, काढून घेऊया. अशीच दुसरी पोळी भाजून घेऊया. 2 पोळ्यांसाठी एवढ्या पिठाचं प्रमाण बरोबर आहे. मी जी वाटी घेतली आहे ती थोडीशी मोठी आहे. वाटी छोटी असेल तर पीठ 1 वाटी घ्या. हे सॉस बरोबर किंवा नुसतंही छान लागतं. सर्व करूया. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.